या गुढीपाडवा व नववर्षाची करा सुरुवात पलूस शहरातील विश्वासाचं नवं नाव चांगभलं ज्वेलर्स सोबत. तुमच्या सौंदर्याला द्या सोन्याची झळाळी पलूसच्या चांगभलं ज्वेलर्स सोबत. चोख सोन्या चांदीच्या दागिन्यांचे भव्य दालन, आकर्षक सुवर्ण अलंकार योग्य दरात मिळवण्याचे एकमेव ठिकाण चांगभलं ज्वेलर्स, मेन रोड, नागोबा मंदिर समोर, पलूस. प्रोप्रायटर राहुल मोरे.
विलंब शुल्क माफ करा अन्यथा मंत्रालयावर धडक मोर्चा. सांगलीत रिक्षा, टॅक्सी, व्हॅन चालकांचा इशारा. केंद्र सरकारची एकोणतीस डिसेंबर दोन हजार सोळाची अधिसूचना रिक्षा, टॅक्सी व व्हॅन चालक मालकांचं शोषण करणारे आहे. योग्यता प्रमाणपत्र नूतनीकरणासाठी प्रमाणपत्राची मुदत संपलेल्या दिनांकापासून प्रतिदिन पन्नास रुपयांचा विलंब शुल्क आकारणे हा काळा कायदा आहे. तो तातडीने रद्द केला नाही तर राज्यभरातील लाखो रिक्षा मुंबईत मंत्रालयावर धडकतील, असा इशारा काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांनी दिला. परिवहन कृती समितीच्या वतीने या विलंब शुल्काच्या निषेधार्थ जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील, जिल्हा बँक उपाध्यक्ष श्रीमती जयश्री पाटील, रिक्षा संघटनेचे नेते रामभाऊ पाटील आदींनी मोर्चाचे नेतृत्व केले. विश्रामबाग चौकातील क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून मोर्चाला सुरुवात झाली. हलगीच्या कडकडाटात मोर्चा निघाला. विलंब शुल्काचा काळा कायदा रद्द करा, केंद्र व राज्य सरकार मुर्दाबाद, शासन आपल्या दारी, वसुली सामान्यांच्या घरी, आमच्या मागण्या मान्य करा नाहीतर खुर्च्या खाली करा, अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. रिक्षा, टॅक्सी, वाहन चालक रिक्षासह मोर्चात सहभागी झाले होते. स्वराज्य रिक्षा संघटनेचे अध्यक्ष रामभाऊ पाटील यांनी विलंब शुल्क कायद्याची माहिती दिली. गरीब रिक्षाचालक या दंडाने देशोधडीला लागतील अशी भीती त्यांनी व्यक्त केली.
sangli जिल्ह्यातील सर्व रिक्षा धारक, सर्व टॅक्सी धारक आणि व्हॅन धारक, सर्व वाहनधारकांच्या वतीनं आज केंद्र सरकारनं जे योग्यता प्रमाणपत्र सर्व वाहनांचं त्या ठिकाणी नूतनीकरण करत असताना जर का एक दिवस जरी उशीर झाला तर प्रति दिवस प्रति वाहनधारक पन्नास रुपये असा अन्यायी दंड लावलेला आहे. या दंडामुळं अनेकांना लाख दीड लाख रुपये सामान्य गोरगरीब रिक्षा चालकाला, वाहनधारकाला भरावा लागत आहे. तो दंड ताबडतोब रद्द व्हावा म्हणून आज या कृती समितीनं एक धडक मोर्चा काढला होता. त्यामध्ये या ठिकाणी आम्ही सहभागी झालो. काँग्रेस पक्ष असेल, मी जयश्री वहिनी असतील, शिवसेना उबाठा गट असेल, नागरिक कृती समिती असेल, राष्ट्रवादी पक्ष असेल, या सर्व नेत्यांच्या माध्यमातून आम्ही आज या ठिकाणी मागणी करतोय की ताबडतोब हा अन्यायी जो दंड आहे तो रद्द व्हावा. आज जो धडक मोर्चा जो निघालेला आहे तो sangli जिल्ह्यापुरता आहे. आता येणाऱ्या अधिवेशनामध्ये आणि केंद्र सरकारला यांनी शिफारस करून जर का त्या ठिकाणी हा दंड रद्द नाही केला तर त्या ठिकाणी राज्यातल्या मुंबईच्या ठिकाणी राज्यातले सर्व असे वाहनधारक गोळा होतील आणि तिथं प्रचंड मोर्चा काढून या सरकारला हा दंड रद्द करण्यापर्यंत आम्ही लढत राहू.